नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश गुरुजी यूट्यूब चॅनलवरती मी प्राध्यापक राजेश कागणे आपले स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नीट परीक्षा जी National Eligibility cum Entrance Test ही परीक्षा जी आहे MBBS, BDS, BMS, BHMS, nursing, BPTH, BVSc या प्रवेशासाठी जी प्रवेशपूर्व परीक्षा होत असते त्या परीक्षेचे जे हॉल तिकीट असतात, Admit Card असतात, ते नेमकं काय काय त्या हॉल तिकीटवरती दिल्या जात असतं, आपल्याला काय पाहणं महत्त्वाचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विद्यार्थी मित्रांनो, सूचना ह्या संपूर्ण इंग्लिशमध्ये असतात म्हणून आपण बघत नाहीत. ह्या सूचना पाहणं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. चला आपण सर्वप्रथम बघूयात की कशा काय काय असतं त्या Admit Cardवरती आणि काय पाहणं बंधनकारक आहे. बघा, आपल्यासमोर अशा प्रकारचं Admit Card आल्याच्यानंतर आपण सर्वप्रथम आपला रोल नंबर बघून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यापुढे ॲप्लिकेशन नंबर आहे, विद्यार्थ्याचं नाव आहे, वडिलाचं नाव आहे, आईचं नाव आहे, आपली जन्मतारीख सगळ्यात महत्त्वाची, आपला जात प्रवर्ग आहे त्याच्यामध्ये. आणि हे सगळं पाहत असतानाच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी पाहत असताना आपल्याला आपला जो फोटो आहे त्या फोटोखाली नाव, आपले सिग्नेचर आणि अशाच प्रकारची सिग्नेचर आपल्याला या Admit Cardवरती खाली बघा मी सांगेल तिथे आपल्याला करायची असते. या ठिकाणी आपल्याला आपलं मीडियम आहे हे इंग्लिश शक्यतो असतं, तारीख आहे परीक्षेची, वेळ केव्हा आहे, आपल्याला रिपोर्टिंग टाईम आपल्याला केव्हा आहे. रिपोर्टिंग टाईमच्या नंतर 1 मिनिट जरी झाला, या ठिकाणी 11चा रिपोर्टिंग टाईम दिलेला आहे सकाळचा, 1 मिनिट एक्स्ट्रा जरी झाला विद्यार्थी मित्रांनो तरी वर्गामध्ये प्रवेश मिळत नाही. आणि म्हणून क्लोजिंग टाईम जे असते, डेट क्लोज टाईम जे असते हे अतिशय महत्त्वाचे असते, 11 वाजल्यापासून ते 1:30 वाजेपर्यंत. पण आपण 11 ते 12च्या दरम्यानच प्रवेश करायचा, ही एक गोष्ट लक्षात ठेवा, कारण आपला जो पेपर आहे तो 2 वाजता चालू होत असतो. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपण वेळेवरती जाणं, आपलं केंद्र क्रमांक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा अशा पद्धतीने केंद्र दिलेलं आहे, विद्यार्थ्याच्या केंद्राचा ॲड्रेस आहे तो आपण सगळ्यात आधी बघून ठेवायचा असतो. त्यानंतर पेज नंबर दुसरा असतो बघा, तर ह्या पेज नंबरती इथे पहा, या ठिकाणी तुम्हाला कॅन्डिडेट फोटो, आपला जो फोटो आहे जो फोटो आपण वर बघा इथे दिसतो आहे, इथे आपण फॉर्म भरत असताना जोडलेला होता का तोच फोटो या ठिकाणी आपल्याला स्टिक करायचा आहे. आणि फोटो स्टिक केल्याच्या नंतर ह्या आधी हॉल तिकीट आपल्या हातात पडल्या पडल्याच करायचं आहे. त्यानंतर कॅन्डिडेट्स लेफ्ट हँड थंब या ठिकाणी डाव्या हाताचा अंगठ्याची निशाणी आपल्याला इथे उमटवायची. तुमच्या हातात हॉल तिकीट आल्या आल्या हे स्वतः तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर त्याच्यापुढे बघा candidate signature to be sign the day of examination in the presence of invigilators only. ती गार्डिंगवर असलेल्या सरांच्या समोर करायची, आधी तुम्ही करायची नाही. हॉल तिकीट हातात आल्या आल्या फक्त दोनच काम करायचे आहेत, एक फोटो चिटकवायचा आहे आणि या ठिकाणी लेफ्ट हँडचा थंब. आणि आता या ठिकाणी नंतर बघा इथे पुढे आहे तुमचा मोठा फोटो जो आहे तो 4 बाय 6चा आपण फोटो जो आपण फॉर्म भरत असताना अपलोड केला होता आणि तो आता तुमच्याकडे आहे, तोच फोटो या ठिकाणी परत, म्हणजे दोन फोटो चिटकवायचे आहेत, एक छोटा पासपोर्ट फोटो आणि एक 4 बाय 6चा एक फोटो. आणि हा फोटो चिटकवल्याच्या नंतर बघा या ठिकाणी "To sign across the photograph" अशी तिरकी साईन त्याच्यावरती, सिग्नेचर आपल्या त्याच्यावरती करायची. ही आधीच करायची सेंटरला जाण्याच्या आधी. त्यानंतर बघा, इथे एक्झामिनेशन डेट दिलेली आहे. हे पुन्हा रोल नंबर आहे तो आपलं आणि खाली signature of invigilator. Invigilator signature ही वर्गात गेल्यानंतर ते गार्डिंगवरती सर करतील. परत विद्यार्थ्याची इथे दुसरी सही आहे, कॅन्डिडेट सिग्नेचर, हे सुद्धा आपण एक्झामिनेशन हॉलमध्ये करायचे आहे. त्यानंतर खाली जनरल इन्स्ट्रक्शन दिले जात असतात की आपला फोटो कसा असावा वगैरे वगैरे. आता पेज नंबर 3 जे आहे, पेज नंबर 3वरती फार महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत आणि विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, तीनही पेज आपल्याला डाउनलोड करायचे आहेत आणि तीनही पेज डाउनलोड करून घेऊन जायचे आहे. या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट आहे, बरेचसे विद्यार्थी ही कलर ॲडमिट कार्डचा आग्रह धरतात. असं काही नाही, कलर ॲडमिट कार्डच न्यावं असं काही नाही. आपल्याला जे ब्लॅक अँड व्हाईट तुम्ही डाउनलोड करता, A4 पेपरवरती फक्त घेऊन जावं प्रिंट, इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. बघा, या सूचना पाहत असताना आपल्याला बघा, "Candidate must reach the center." विद्यार्थ्याने अगदी दिलेल्या वेळेवरती 11 म्हणजे 11 वाजता केंद्रावरती जावं.